तुम्हाला कधी कळलं किंवा अभिनय हा आपल्याला काहीतरी आहे बुवा आपल्यामध्ये, असं तुम्हाला कधी कळलं?
शाळेमध्ये पार्ले टिळक विद्यालयात कथाकथन आणि वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घेत असे आणि त्यावेळेला कथाकथन किंवा गोष्ट सांगताना प्रत्येक ठिकाणी ज्या पद्धतीनं ती गोष्ट रिसीव्ह होते त्याप्रमाणे त्या गोष्टीत फरक होत असे.
बर बरं बरं.
तो त्यावेळेला मला असं वाटायचं की समोर ती गोष्ट न वाचलेली माणसं असतानाचा परिणाम, गोष्ट माहीत असताना त्यांनी डोलावलेल्या माना आणि मग गोष्ट सांगताना मी वाढवलेला वेग की आता ह्यांना ठाऊक आहे तर हे नको मग ते, असा जो आपसूक किंवा नैसर्गिक प्रवास होत असे त्यावेळेला मला असं वाटायचं की अशा अनेक गोष्टी आहेत.
हां. हं. हं. हं.
नाट्यवाचनाचे सुद्धा आम्ही त्यावेळेला कार्यक्रम आम्ही करत असू.
बरं
आणि तर हा जो प्रवास होता तो माझ्या दृष्टीने फार शिकवणारा होता. मी पुन्हा एकदा सांगण्यास सांगतो की आता मागे वळून बघताना तो अभ्यास होता असं मी म्हणतोय.
बरं. हां हां.
त्यावेळेला तो माझ्यासाठी माझं पाठांतर चांगलं होईल आणि परीक्षेत चांगले मार्क मिळतील.
पण अभिनयाचं शिक्षण असं तुमच्या बाबतीत कधी झालं, कसं झालं?
मी खरं पूर्णपणे सरावाने नट आहे, म्हणजे I am a actor by practice, म्हणजे पाहून.
बरं. पाहून.
हो, म्हणजे मला असं त्यावेळेला सुद्धा वाटायचं की प्रत्येक कला शिकता येते, त्याला थिअरी असते, त्याला प्रश्न विचारता येतात, पण उपजत गुणही असतात.
हं.
पण मला माझा सरावावर आणि तालमीवर जास्त भर आहे.
हं.
याचं कारण गायकाला रियाज लागतो, चित्रकाराला रोज एकदा ब्रश हातात घ्यावा लागतो, लेखकाला रोज दोन तास शिस्त लावून लिहावं लागतं, तसंच नटाला सुद्धा ती प्रॅक्टिस आणि ती तालीम महत्त्वाची आहे.
हो. हां. हो. म्हणजे एखादी व्यक्तिरेखा तुम्हाला मिळणं करण्यासाठी ही जणू काही तुमच्या सरावाची सुरुवात असते.
हो, ती त्या व्यक्तिरेखेची मानसिकता कशी अंगी बाणवता येईल ह्याचा अभ्यास होतो.
हां. मग आता आपण सुभाषचंद्र बोसांचंच उदाहरण घेऊया. बोसांची व्यक्तिरेखा तुम्हाला कशी भेटली?
ज्या वेळेला श्याम बेनेगल ह्या त्यांनी मला पाहिलं आणि त्यांनी माझ्याकडनं काही भाषणं म्हणून घेतली आणि नंतर त्यांनी असं मला म्हटलं की काय आहे, मला ह्या भूमिकेसाठी ह्या वयाचा माणूस हवा होता, म्हणजे ह्या वयाचा आत्ताच भूमी अभिनयाला सुरुवात केली असा माणूस मिळणं कठीण आहे.
हं.
त्यामुळे हे मी धरून चाललो की कोणीतरी अभिनेताच यासाठी घ्यावा लागेल, पण इच्छा अशी आहे की त्या अभिनेत्याने आजवर केलेलं त्याला त्या त्याला आधी पुसून टाकावं लागेल आणि मग हे घडवावं लागेल.
हं.
त्यासाठी दोन वर्षाचा कालावधी माझ्या साठी राखून ठेवावा लागेल, ज्याला माझी तयारी होती, कारण सतरा वर्षांनंतर आलेल्या त्याच त्याचपणाला मलाही खूप कंटाळा आला होता. तर त्यावेळेला त्यांनी असं म्हटलं की मी एखाद्या माठावर संस्कार करू शकतो, पण कोणीतरी संस्कारित माठ असेल तर त्याला मला पुसल्याशिवाय त्याच्यावर काही घडवता येणार नाही. तर त्यांनी माझ्याकडनं अक्षरशः, म्हणजे मला अजून आठवतं की अगरवाल क्लासमध्ये बारावीचा अभ्यास जसा केला होता तसा तसा अभ्यास त्यांनी माझ्याकडनं दोन वर्ष करून घेतला.
करवून घेतला.
आणि मला असं खरंच जाणवलं की अभ्यासपूर्वक केलेलं काम हे कालांतराने लोकांच्या लक्षात राहतं. त्यावेळेला घडलेल्या गोष्टी त्या माणसाच्या चेहऱ्यातनं त्यांना दिसतात. हा अनुभव मी सिनेमा येऊन दहा वर्ष झाली आहेत, पण आज जितकी माणसं मला भेटतात आणि त्याबद्दल सांगतात की त्याच्यात आधीचं काहीच डोकावलं नाही आणि हे पूर्णपणे वेगळं वाटलं, हा माझ्यासाठी फार मोठा आनंदाचा भाग होता. आणि हे श्यामबाबूंचं म्हणणं होतं की प्रत्येकाला ठाऊक असलेली गोष्ट आपण पुन्हा पुन्हा चित्रीकरणामध्ये करत असतो, तरीसुद्धा सूक्ष्म पद्धतीनं त्यांचा बदलता चेहरा हेच आपलं परिमाण असलं पाहिजे. आणि ते जितकं खरं असेल तितकं ते नंतर पडद्यावर खरं दिसेल आणि त्यायोगे प्रेक्षकांना खरं वाटेल.
संविधान नावाची जी एक मालिका राज्यसभा टेलिव्हिजनवरती झाली त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका तुम्ही केलीत, पण त्या दोघांच्या मध्ये फरक तुम्हाला काय जाणवले हो?
माझी अशी खरंच नट म्हणून असा अभ्यास झाला की एखाद्या गोष्टीवर असलेली अपरंपार श्रद्धा, माझा देश, माझी माणसं आणि त्या माणसांसाठी करण्यासाठी जे काम आज मला दिलंय ते पूर्णत्वाकडे नेणं आणि ह्या समाजात बदल घडवून आणणं, असा विचार करणारी जी माणसं असतात ती बहुधा ऑटोक्रॅटिक असतात आणि पूर्ण हट्टी असतात.
हम्म.
Criticism against the draft constitution is that the new constitution should have been drafted on the ancient Hindu model of a state, and that instead of incorporating Western theories, the new constitution should have been raised and built upon village panchayats and district panchayats. There are others who have taken a more extreme view. They do not want any central or provincial governments. They just want India to contain so many village governments. The love of the intellectual Indians for the village community is of course infinite, if not pathetic.
I hold that these village republics have been the ruination of India. I am therefore surprised that those who condemn provincialism and communalism should come forward as champions of the village. What is the village but a sink of localism, a den of ignorance, narrow-mindedness, and communalism?
की हा क्षण तुमच्यासाठी एक अभिनेता म्हणून कसा होता?
हे मला अगदी आठवतं. याचं कारण असं की ह्याच्या आधी मी एक टेक ह्याचा आणखीन एक झाला होता ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये हेच सगळं, म्हणजे त्यातला भाव असा आहे की गावामधल्या पंचायती ह्या त्या त्या इतक्या स्थानिक पातळीवर लढलेल्या असतात की तसं आपल्याला पूर्ण देशाचा नियम म्हणून त्याकडे पाहता येणार नाही, अशी त्यातली मूळ भावना आहे. आणि त्याची रिहर्सल झाल्यानंतर मला श्याम बेनेगल असं म्हणाले की नाही, हे सगळं चांगलं आहे, ह्याच्यात ती बॅरिस्टरी दिसते, इंग्लंडचा अभ्यास दिसतो आणि त्या मुद्द्याला धरून बोलण्याचं तुझं कसब दिसतं, पण आंबेडकर दिसत नाहीत. म्हणजे त्यावेळेला मला असं प्रकाश पडल्यासारखं झालं की प्रत्येक गोष्ट बोलताना आज मी माझ्या बरोबरच्या माणसांना घेऊन ते त्यांच्याबद्दल बोलतो आहे आणि माझ्या मनामध्ये त्या गोष्टींचा राग आहे, राग म्हणण्यापेक्षा आग आहे, आणि ती आग जाता कामा नये.
वा, आग आहे.
माझ्या मागे जितकी माणसं आहेत हा पूर्ण समाज एक हाती ओढून मला पुढं आणायचा आहे, हे त्यांच्या प्रत्येक आर्ग्युमेंटमध्ये यायलाच हवं. म्हणजे हे बेसिक आहे आणि मग पुढचा युक्तिवाद आहे.
हम्म. हम्म.
माणूस आधी दिसला पाहिजे तर युक्तिवाद कळेल.
वा वा. काकस्पर्श या चित्रपटातल्या भूमिकेकडे आपण येऊया. ही भूमिका तुमच्या दृष्टीने का आव्हानात्मक अशी तुम्हाला वाटली?
काकस्पर्शमध्ये आज आज त्याची जी पब्लिसिटी होती ती काहीतरी प्रेमकहाणी वगैरे अशी पब्लिसिटी होती, ते पण खरं माझ्या दृष्टीने तो त्या काळाचा एक सिनेमा होता ज्याच्यामध्ये हरी नावाची जी व्यक्तिरेखा आहे ती अत्यंत पुरोगामी, सुधारक आणि अशा सुधारक मंडळींचं एकोणीसशे तीस सालाच्या आसपास फार मोठी कुचंबणा झाली, अवहेलना झाली. तर हरीकडे पाहताना मला नेहमी असं वाटत आलेलं आहे की आपल्या मनात असलेला सुधारकी भाव आणि आपल्या समोर असलेली परिस्थिती ह्याचं द्वंद्व जे हरीच्या मनात आहे ते सातत्याने नट म्हणून माझ्या मनात आहे.
बर.
आणि माझ्या दृष्टीने त्या त्या भूमिकेचं प्रिपरेशन म्हणजे माझा माझ्या मानसिकतेवर असलेला विश्वास इतकाच खरं तर त्याचा अभ्यास असं म्हणता येईल.
चौथी जी तुमची व्यक्तिरेखा आहे शिवाजीराजे, मी शिवाजीराजे या चित्रपटातली, त्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं, त्याची खासियत काय वाटते?
ती जी प्रतिका आहे त्या सिनेमात की किंवा जी वापरलेली आहेत की आज मराठी माणूस जर कोणाचं ऐकेल तर कुठल्या राजकारण्याचं, शिक्षकांचं आता नाही ऐकणार, महाराजांचं ऐकेल.
ऐकलं तर शिवाजी महाराजांचं ऐकेल.
म्हणून उभं म्हणून उभे केलेले महाराज आणि महाराजांनी दिलेलं बाळकडू.
<laughs>
आज आपल्याकडे असं अनेक वेळेला होत असतं की ही जी आता इथे अमराठी कोणी नको बुवा ह्या आमच्या सोसायटीत, किंवा तिथे कोणीतरी आता ह्याच एका समाजाची लोकं इथं राहतील, हा तर आपल्या जगण्यातला रोजच्या जगण्यातला भाग शेजारी घडणारा आपल्याला लक्षात येतो.
हो.
ह्या सगळ्या गोष्टी आज पाच वर्षांनी, म्हणजे सिनेमा मला वाटतं पाच वर्षापूर्वी आला होता, पाच वर्षांनंतर खरं तर ह्या अधिक गडद झालेल्या आहेत.
हम्म.
पण सिनेमामुळे, त्या सिनेमामुळे लोकांमध्ये किमान एक ह्या गोष्टीची जाणीव तरी आम्ही निर्माण करू शकलो.
आणि ते म्हणजे ते त्या व्यक्तिरेखेचं यश आहे असं असं आपण म्हणू शकतो, सिनेमाचं यश म्हणूया आपण.
सिनेमाचं यश म्हणूया.
व्यक्तिरेखेचा हा अभ्यास हां हा जर इच्छेचा टप्पा मानला तर चित्रीकरण पूर्ण होणं हा एक पूर्तीचा क्षण आहे आणि मग चित्रपट प्रदर्शित होणं हा सुद्धा पूर्तीचा दुसरा टप्पा असतो. दोन्ही टप्प्यावरती भावना वेगवेगळ्या असतात का?
हो, पूर्णपणे वेगळ्या असतात. याचं याचं कारण असं म्हणजे नाटक, समजा आपण नाटक असं म्हटलं तर नाटक ही कला तालीम, प्रयोग आणि प्रेक्षक यांनी पूर्ण होते. तसंच चारही भूमिकांचं किंवा सिनेमाचं आहे. काम करून झाल्यानंतर परीक्षा दिली आणि रिझल्टची वाट पाहतो, तसंच काहीसं हे आहे.
बरोबर,
आणि म्हणून त्या सिनेमाचा ऑडियन्सच्या बरोबर पाहण्याचा शो हा फार रोमांचकारी क्षण मला नेहमी वाटत आलेला आहे की तो खरा पूर्तीचा क्षण आहे.
तो खरा पूर्तीचा क्षण आहे. इतक्या वर्षाच्या प्रवासाकडे पाहताना पूर्तीचे क्षण आणि ज्याची पूर्ती नाही झाले असेही क्षण, या सगळ्या प्रवासाकडे पाहताना काय वाटतं?
एक नट म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून, Sachin Khedekar म्हणून मी फार एकसुरी आयुष्य जगलो असतो, पण माझ्यामधनं अनेक भूमिका मला करता आल्या, त्या सगळ्या मानसिकता अंगी बाणवता आल्या, अनेक वेगळी माणसं मला माझ्यातनं तयार करता आली, त्या सगळ्या व्यक्तिमत्वांचा माझ्यावरती, माझ्या व्यक्तिमत्वावर परिणाम झाला. मी ह्या सगळ्या भूमिकांना काय दिलं यापेक्षा त्या सगळ्या भूमिकांनी मला खूप भरभरून दिलं असं मला मनापासून वाटतं.
मला वाटतं तुमच्या सत्राने आम्हा सर्वांना दिलेली सगळ्यात महत्त्वाची भेट ही आहे की सुसंस्कृत व्यक्तिमत्वाचा नेहमीचा सराव जर असेल तर व्यक्तिरेखांचा स्पेशल सराव खूप छान जमतो.
<laughs> हे हे अगदी खरंच माझं सूत्र राहिलेलं आहे. आणि मला अजून ते विजयाबाई म्हणतात तसं, you should love the art, not the not you in the art.
तुमचं प्रेम कलेवरती असलं पाहिजे, कलेमधल्या तुमच्यावरती, म्हणजे कलाकारावरती नको. क्या बात है.